हॅलो हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हॅलो, नमस्कार सगळ्यांना. हॅलो हॅलो, आवाज येतोय का? हॅलो ताई, आवाज येतोय का? हॅलो, हाय ताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचे. नमस्कार ताई, नमस्कार. रुपाली ताई नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे ताई तुमचं. थंबनेल वरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा लाईव्ह कशाबद्दल आहे. अजून काही मेंबर ऍड झाले लाईव्हला की मग मी सांगते. हॅलो रुपाली ताई नमस्कार. वनिता ताई नमस्कार करताय. सविता ताई हाय. हाय ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. संगीता ताई नम वनिता ताई नमस्कार करताय सर्वांना. तर आजचं लाईव्ह घेण्याचं कारण असं आहे, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल, मी मागच्या वेळेस पण एक लाईव्ह व्हिडिओ घेतला होता फ्री शिवण क्लासबद्दल, तर त्याबद्दलच आज मी माहिती सांगणार आहे. सुनीता गोटे, सुनीता ताई हॅलो, नमस्कार, हाय.
वनिता ताई म्हणतात ताई एक नंबर लाईव्ह डन केले. Thank you ताई. लाईव्हला लाईक करा आणि शेअर पण करा तुमच्या मैत्रिणींना ज्यांना शिवण क्लास करायची इच्छा असेल किंवा ब्लाऊजचे डिझाईन्स, गळे गळे वगैरे शिवायची इच्छा असेल, शिकायची इच्छा असेल, अशा तुमच्या फ्रेंडला शेअर करा, जेणेकरून या क्लासचा त्यांनाही फायदा घेता येईल. वाल्मिक सर नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. हॅलो, आवाज येतोय का? वाल्मिक दादा, रुपाली ताई नमस्कार करताय. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. भाऊसाहेब दादा, भाऊसाहेब मगर नमस्कार सर, दादा नमस्कार. लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आले असेल आजचं लाईव्ह कशाबद्दल आहे. आणि मी मागे पण एक लाईव्ह घेतलं होतं शिवण क्लासबद्दल. तर अजून काही मेंबर ॲड झाले तर मग मी पुढे सांगते. ओके ताई, ओके. तर बघा, आपण चॅनलवरती संपूर्ण शिवण क्लास बिगिनर्स आहेत किंवा ज्यांना थोडंफार शिवता येतं अशांसाठी हा क्लास एकदम बेस्ट आहे आणि तो आपण सुरुवातीपासून शिकणार आहोत एकदम सोप्या पद्धतीमध्ये. आणि मेन म्हणजे असं आहे की पूर्ण क्लास फ्री आहे, त्याचे कुठलेही चार्जेस वगैरे नाही. विनोद विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर बघा, आजपासून आपण फ्री शिवण क्लास घेणार आहे आणि क्लासचं टायमिंग मी संध्याकाळी ठेवलेलं आहे. आवाज पण येतोय आणि वाल्मिक दादा तुमचे पण चॅनल. वनिता ताई विचारताय की आवाज येतोय आणि वाल्मिक दादा तुमचे पण चॅनल आहे का? तुमचे पण चॅनल आहे का सर? हॅलो, आवाज येतोय का? वाल्मिक दादा, वनिता ताई विचारताय तुमचे पण चॅनल आहे का? विनोद सर विचारताय मॅडम क्लास किती वाजता आहे? तर क्लासचा टायमिंग संध्याकाळी आठ वाजता ठेवलेला आहे.
नाही. वाल्मिक दादा म्हणताय त्यांचं चॅनल नाही. ओके. तर क्लासचं जे टायमिंग आहे संध्याकाळी आठ वाजता ठेवलेलं आहे आणि आठ वाजता आपण लाईव्ह यायचं आहे आणि क्लास आपण लाईव्हच घेणार आहे, जेणेकरून कमेंटमध्ये म्हणजे लाईव्हमध्ये तुम्हाला मला सहज लगेच प्रश्न विचारता येतील आणि त्यासोबत लाईव्हचा व्हिडिओ पण चॅनलवरती अपलोड राहणार आहे. म्हणजे तुम्ही नाही समजलं तरी परत एकदा तो व्हिडिओ बघून लक्षात येऊ शकतं आणि समोरासमोर तुम्ही मला विचारू पण शकता. एखादी गोष्ट समजली नाही तर ती तुम्ही विचारू शकता. राणीताई नमस्कार. राणीताई म्हणताय नमस्कार, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you ताई, धन्यवाद. तुम्हाला पण क्लास करायचा आहे का? हो नक्की ताई. हो चालेल ना, मग त्यासाठीच आजचा लाईव्ह आहे. क्लास सुरू होणार आहे म्हणूनच मी आजचा लाईव्ह घेतलेला आहे. तर ज्यांना कुणाला सुरुवातीपासून क्लास करायची इच्छा असेल त्यांनी लाईव्हला जॉईन व्हायचं आहे आठ वाजता आणि त्याचा व्हिडिओ पण चॅनलवरती असणार आहे. येतोय का? ठीक आहे. तर आणखी माझं एक नवीन एक चॅनल आहे सोनम बुटीक लाईफस्टाईलमध्ये. या ना म्हणजे या चॅनलवरती थोडासा प्रॉब्लेम आहे, पण तरीसुद्धा आपण लाईव्ह या चॅनलवरती घेणार आहोत. आणि अजून दुसरे एक माझं चॅनल आहे सोनम बुटीक लाईफस्टाईल म्हणून, तर त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. त्या चॅनलवर देखील फ्री शिवण क्लास घेणार आहे. माझ्या दोन्ही चॅनलवरती फ्री शिवण क्लास हा स्टेप बाय स्टेप सुरू होणार आहे. फक्त लाईव्ह या चॅनलवरती असेल आणि व्हिडिओ त्या माझ्या दुसऱ्या चॅनलवरती असेल. तर तुम्हाला जे सोपं पडेल त्यानुसार तुम्ही शिकू शकता आणि दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वनिता ताई विचारताय जेवण झाले का तुमचे? राणीताई, सोनमताई. हो मॅडम, जेवण झाले आमचे. दुपारचं टायमिंग आहे, जेवण झालेले आहे. विनोद दादा म्हणताय मॅडमला क्लास जॉईन करणार आहे. हो हो चालेल ना दादा. मॅडमला सांगा क्लास जॉईन करायला, शिकायची इच्छा असेल तर. वाल्मिक दादा म्हणताय मला पण चॅनल चालू करायचे आहे, तुमचे सहकार्य पाहिजे, मिळेल का ताई? हो मिळेल ना सर, का बरं नाही मिळणार? वाल्मिक दादा नक्की चालू करा. हो हो, आमचा फुल सपोर्ट राहील. तुम्ही फक्त चॅनल चालू करा आणि चॅनलबद्दल काही माहिती पाहिजे असली तर ती पण तुम्ही विचारू शकता.
पण आपण शिवण क्लास करतोय त्यासोबत ही पण माहिती देऊ. जर चॅनल चालू करायचं असेल आणि तुम्हाला माहिती नसेल ती पण देऊ. चालेल. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्यासोबत लाईक पण करा. हो, नक्कीच लवकर चालू करा. हो हो चालेल, नक्की चालू करा, फुल सपोर्ट राहील तुम्हाला. हॅलो राणीताई नमस्कार. विनोद दादा म्हणताय सबस्क्राईब केले आहे, धन्यवाद दादा. सबस्क्राईब करा, लाईक पण करा लाईव्हला. म्हणजे हा आणि मेन म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, ज्या बायकांना समजा ज्या लेडीजला गरज आहे आणि फ्रीमध्ये घरात बसून ज्यांना शिवण क्लास करायची इच्छा असेल तर त्यांना या क्लासचा फायदा होईल. हॅलो हॅलो, आवाज येतोय का? हॅलो ताई, आवाज येतोय का? हो बोला.